आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली व ग्रामीण पोलीस स्टेशन वसमत यांनी संयुक्त कारवाई करत वसमत निळा नांदेड रोडवर गावठी पिस्टलचा धाक दाखवून दरोड्याच्या तयारीत असलेली टोळी जेरबंद करण्यात आली आहे. त्यामध्ये तीन दरोडेखोरांना अटक करून त्यांच्याकडील गावठी पिस्टल, एक जिवंत कारतूस, लोखंडी रॉड, मिरची पावडर, रस्सी व चोरीची मोटरसायकल असा एकूण 1,02,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, गजानन पोकळे, भुजंग कोकरे, आकाश टापरे, साईनाथ कंठे, विजय उपरे, साहेबराव चव्हाण, विभूते यांनी केली आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.